नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
आता मी हिंगणा विधान क्षेत्रामधील वाडी या भागात आलेलो आहो आणि वाडी भागामध्ये एक मोठं अ, उत्साहाचं वातावरण या मतदारांमध्ये मध्ये दिसत आहे. अ, तुम्ही या ठिकाणी सुद्धा बघू शकता, अ, म्हणजे हे जे अ, बूथवर ज्या चिठ्ठ्या देण्याचं काम अ, या ठिकाणी करीत आहे आणि तेवढाच उत्साह जो आहे मतदारांमध्ये सुद्धा दिसत आहे. मोठ्या प्रमाणात अ, मतदार सुद्धा या मतदानाकरिता येत आहे. हा वाडीचा विश्वनाथ बाबा हायस्कूलचा एक मोठा बूथ आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी अ, लागलेली राहते आणि जे हे तुम्ही सगळे बसू शकता की म्हणजे पक्षांनी इथे चिठ्ठी देण्यासाठी सगळे हे जे कार्यकर्ते इथे बसवले आहे, यांच्याकडून चिठ्ठी घेऊन जातात आणि अ, ते जे आहे मतदानाला जातात तेव्हा त्यांना एक सोयीचं पडते की याकडून जे चिठ्ठी जेव्हा मिळते तर त्यांना तिथे ते सोयीचं मिळते. पण नक्कीच मतदान करून जे आलेले जे लोक आहेत त्यांच्याकडून थोडं आम्ही जाणून घेऊया. ताई, ताई थोडं थांबा, तुम्ही मतदान करून आले हा? या ना ताई, कोण आले मतदान करून? कोण या ना, या या मतदान करून कोण आले? इकडे या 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 मतदान करून आलेले आहे, मतदान करून आलेले आहे.
केली ना मतदान तू पण?
तुम्ही मतदान नाही केलं का? या ना मग, अशा या ना, थोडं रस्त्याला जाम नाही व्हायला नको. तुम्ही इकडे या, या अशा व्हा. इकडे या. नहीं नहीं, आ, तुरंत म- आप मतदान अ, करके आए, बताओ उंगली.
अभी मैं जा रही हूँ.
अरे जा रहे नहीं ऐसा आम्हाला मतदान करून येणार. इकडे या ना, तुम्ही कशाला घाबरू खूप राहिला तुम्ही. हे मतदान करून आलेले आहे तुम्ही,
हा, हॅलो, मी मतदान करून आली आहे.
बिलकुल तुम्ही पण मतदान करा म्हणा, आहे ना?
तुम्ही पण मतदान करा. हम्म.
काय मुद्दा होता तुमचा मतदान करण्याचा? जेव्हा तुम्ही मतदान करायला गेल्या, ईव्हीएमच्या बटन जवळ गेल्या, त्यावेळेस तुमच्याकडे मुद्दा कोणता होता? कोण्या प्रश्नावर तुम्ही मतदान केलं?
मी माझ्या मताच्या हक्काचा मतदान केलाय. मला जो हक्क भेटलाय मी त्याचा उपयोग केलाय.
हे हे बरोबर आहे, पण मुद्दा काय होता तुमच्याकडे जे तुम्ही मतदान करायला जेव्हा आल्या तेव्हा? म्हणजे
मोफत शिक्षण, आरक्षण, अं, समाजसेवा, खूप सारे मुद्दे आहेत.
हा हम्म हम्म, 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 हम्म.
मला आता आठवत नाही.
अच्छा अच्छा अच्छा
शिक महागाईचाही मुद्दा आहे आणि अं, आरक्षणचाही मुद्दा आहे आणि शिक्षण मोफतचाही मुद्दा आहे.
महागाईचा मुद्दा होता तुमच्या समोर?
आणि.
ठीक आहे ठीक आहे. आणखी मतदान करून येणाऱ्यांकडून आपण जाणून घेऊया थोडं. म्हणजे अं, रस्त्यावर होते काका, तुम्ही मतदान करून आले आहे ना? या थोडस बोलू आपण. हा, मतदान करून आले हे सांगा. मतदान बोट दाखव. हे सुद्धा मतदान करून आलेले आहे. दरवर्षीच मतदान करता ना?
हो.
या ना तुम्ही पण, तुम्ही कशाला या ना, या ना टीव्ही मध्ये या ना तुम्ही दाखवा, तुम्ही पण दाखवा बोट.
टीव्ही मध्ये येऊन जाऊन ना. असं तेच नाही आपण.
मतदान जेव्हा तुम्ही केलं वा- वाडीमधून, अं, काय मुद्दा काय होता तुमचा मतदान करण्याचा आजचा? म्हणजे
मुद्दा म्हणजे वोटिंग करणं होता.
बिलकुल वोटिंग करणं तर होतंच, पण काय तुमची अपेक्षा काय होती पुढे येणाऱ्या लोकांकडून?
अच्छा. हा.
त्या
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.